पैसे दे.
माझा ऐका, मला मारहाण करू नका. तुमच्या मी बघतो.
मार हरामखोरा, मारू नका म्हणतोयस, मारू नका. पैसे म्हणजे काय तुझ्या घरची पेंड आहे वरे.
इनामदार साहेब, तुमच्या पैशाला कर्जाला तक्रार मारू साहेब, मी एक शेतकरी आहे.
अरे असतील
तुमच्या पायी पायी करून पैसे मागवे, पण मला मारहाण करू नका.
हे मला माहित नाही. आता भागवतोयस का कर्ज?
आता होणार नाही सावकार.
आता होणार नाही म्हणतोय ना. आता आता होणार नाही, आता होणार नाही, आता होणार नाही, आता होणार नाही, आता होणार नाही म्हणतोय.
माझे पैसे
अरे लगा आम्हाला हाणायला लागले ती.
सावकार, मी नाही तुमचे पाय धरतो, पण एवढी मला परमेश्वरा या जन्माला घात सावकार माझ्यावर दया
पैसे तुमच्या
या दुनियेत फक्त पैसा बोलतोय, पैसा.
सावकार,
अरे पैसा असला ह्या दुनियेत काहीही मिळू शकत.
आपण तुम्ही विचार केला का?
अरे पैशासाठी मी तुझाही खून करेन.
अरे हा वा वा वा, मी काय केले? हे काम करूया, ह्याच्याकडे पैसे नाही, पण जम जमीन ह्याच्या नावावर आहे.
त्याचा अंगठा उठवून घ्या. हो,
स्टाम्पवर ह्याच्या अंगठ्यावर सही घेऊया.
त्याला वरा भरा आणि अंगठा घ्या.
त्याला घे नाही नाही त्याला धर, नाही नाही धर. का
काय करताय?
ठीक आहे, खाली ठेव.
काय
अंगठा घे.
थांब, ए थांब.
पैसे तुझं पैसे नाही.
काय काय काय
डाव्या पायाचा अंगठा उठव.
ए
पायांना आलाय का? पायाचं देते ते अंगठा.
हाताला घालायला तू बाकी बोल नको,
बरे काय लिहिले तर सांगा.
अरे अंगठा उठव,
काठीत गांडी घालीन, काठीत गांडीच
अंगठा
ह्यो अंगठा
घालीन.
अंगठा कर, अंगठा उठव, धर अंगठा घे.
उठव, ह्यो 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 उठव.
थांब,
ए तिथं काय
अरे
पिवळा अंगठा उठतोय की निळा ठीक की
प्याड प्याड
प्याड मागे ठेवलंय.
चाल.
सावकार
हा
सावकारजी, माझा अंगठा कशासाठी? माझी जमीन माझ्या ताब्यात राहील ना?
आता आता तुझा आणि माझा संबंध संपला.
म्हणजे
तू कुठेही जा, मर, नाहीतर काहीही कर, काय जगायचे जग आता तुझ्या आडवा मी येणार नाही.
इनामदार साहेब, मी समजदार समज अशा शब्दात मला सांगा ना, माझा अंगठा कशासाठी घेतला?
अरे साधा आहे, तुझी जमीन तुझ्या सहकुशीनं आमच्या नावावर केली, हात उरले काय त्यात?
खबरदार सावकारजी, काय केलंय? माझ्या काळजाचा तुकडा होता तो, आणि आज मला फसवून माझा अंगठा घेतला. अहो, मी जगायचा कसा? काय खाऊन जगायचं मी?
मला खबरदारी देतोय या पक्क्याला, पक्क्या येण्याला खबरदारी देतोय, खबरदारी देतोय.
प्रकाश, काय चाललाय हा तुझा गावात नंगा नाच? अरे गोर गरीबावरती अन्याय अत्याचार करून कोणी मोठा होत नसतो. अरे पैशाच्या जोरावरचे या गरीबावर अन्याय अत्याचार करत जर सुटला असशील तर माझ्याशी गाठ आहे.
अरे ह्यो कोण रे? ह्यो
होय इनामदार साहेब, आपण हलायचं बघूया,
अरे काय झालं?
आपण हलायचं बघूया. कॅसवाला लय मारेल.
हा माझा वाडा, माझ्या वाड्यात मला पळवून घालवतोस.
एवढ्या निबार बोलतोय कोण आहे?
अरे ह्यो नाण्या तर नाव का?
तुझं नाव आहे?
नाण्या
ए तुझं नाव काय रे?
मानाजी म्हणतात मला, मानाजी.
माना.
मान्या मान्या
अहो माना पानाच आहे वाटत ते.
प्रकाश,
मानाजी, ऐक ऐक, तुझा आणि माझा काही संबंध आहे? तुझं माझं काही घेणं देणं आहे? तू बेलाशाची माझ्या वाड्यात आलास, बाहेर कुत्र बांधलं असताना तरी सुद्धा वाड्यात येतोयस
कुत्र्यालाही कळतं चांगलं किंवा वाईट काय आहे.
असं बरं असं कर.
तुझा चाललेला हा गावातला नंगा नाच, गोर गरीबावरती चाललेला अन्याय छान माझ्या कानावरती ही गोष्ट आली की मध्याला उचलून तुझ्या आया माकडाने आणलंय.
ए माकडाला कमी समजू नको,
आराम खोरानो, तुमचा हा माकड चाळा जास्त दिवस चालून देणार नाही.
माकडाला कमी समजू नको. माकडाने रावणाची लंका जाळली.
तो गेला काळ.
हा
आता तुमची तोंड जाळून जर नाही गावात तुमच्या दोघांची धिंड काढणार तर नामाजी हे नाव नाही सांगणार.
बरोबर. नामाजी, ए नामाजी,
मानाचे मानाजे, अरे तुला काय माहित आहे, याने बसून माझा अंगठा घेऊन माझी जमीन येऊन घेतल्या. मी काय करू सांग, मला न्याय पाहिजे.
हे मान्या, हे मान्या, तुझा ह्यात काय संबंध नाही, माझा ऐकून घे मग बोल. याच्या बाण माझ्याकडे पैसे घेतले होते, त्याला जमाना झाला, त्याचं व्याज दिलं नाही, पैसाही दिला नाही.
अंगठा घेतलाय.
असं कर, त्याचे मुद्दल आणि व्याज दे, हा कागद तुझ्या हवाले करतो.
प्रकाश, समाजावरती अन्याय करायचा नसतो, समाजाचा पाठीराखा बनायचा असतो. अरे तुझ्याकडे संपत्ती आहे, हा अडलेला होता म्हणून तुझ्याकडले चार रुपये घेतले असतील, पण त्या चार रुपयाच्या बदल्यात त्यानं आयुष्य तुझ्यात घालवलं, त्याच्या वडिलांचं आयुष्य गेलं, याचा निम्म आयुष्य चाललं, तरी तुझा पैसे फिरत नाहीत.
हे मान्या, अरे आमचा धंदाच आहे, जो अडलाय त्याला कसा गाळात घालायचा एवढंच आमचं काम असतं.
असं मग आता या पुढं या गावातल्या एखाद्या गोर गरिबावरती हात उचल, जर नाही तो जर हात बावटात उपसून आकाशात फेकना तर मानाजे नाव नावणार नाही.
हे मान्या, तुला खरंच सांगतोय, माझ्या वाड्यात आहेस म्हणून अजून तू सही सलामत आहेस. असा बाहेर घाट पडला असतास ना, शिंद्या केल्या त्या चिंध्या ध्यानात ठेव.
प्रकाश, ती ताकद तुझ्यात नाही, कारण विचार कर, आज तुझ्या वाड्यात येऊन हा वाघ डरकाळतोय, मग बाहेर जर भेटला असता तर तुझी काय अवस्था केली असती विचार कर.
ए चला आपण घरला जाऊया, आपण काय त्यांची उपसायची आहे.
ए नाही नाही, आपण असं घरला जायचं नाही, ह्यांचं दणक काढल्याशिवाय. थांबा थांबा, भगवंता माझ्या पाठीवर आहेस पहिला तर. अहो थांबा, आयला तरी बी यातनं चिकाटी करते जी.
हे काय करतोय हे मान्य काय करतोय, त्याला काय माहित आहे इनामदाराचा इसका काय माहित आहे त्याला.
अरे ए माझी शेट सोड, माझी शेट सोड.
काय धरलंय?
काय धरलं? हा हा माझी
एका बुकीत नाकातनं मेंदू बाहेर येईल.
ह्याला मारू का मी?
तुला कसं वाटत?
तू नुसतं होय मग. तू थांबा. अहो, तुम्ही नुसतं होय म्हणा. अहो, थांबा मला.
वाळूचे व्यापारी आशिष बबन चव्हाण यांच्याकडून समाजात चांगलं चालल्याबद्दल दोनशे रुपये द्यायचे आभार आहोत.
होय, तुझ्या पाया पडून सांगतोय, आमचा मार खायच्या अगोदर तू कसं
मीच ते सांगणार आहे.
काय
माझा मार खायच्या अगोदर शांत व्हा आणि मला माझ्या मार्गाने जाऊ द्या.
त्याने चांगलं बोललाय, आपल्या आपल्या आई घरला घालूया.
मधुकर चाल,
ऐका,
बोल महाराजे.
इथनं पुढं तुमचा पाठीराखा मी आहे. तुमच्या केसाला धक्का तर माझ्या जीवाला धक्का असेल.
वा महाराजे, अरे मला आज आधार नव्हता, तुझा आधार मला आहे. रांडूच्या पुन्हा या दारात पाय करत चालतो.
ए ए लुबऱ्या,
रांड जानू, रांड जानू,
रांडच आहे तुम्ही, रांडच.
आम्हाला रांड म्हणला, रांड जानू
हाय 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 तुम्ही.
मग कुणाचा आहे?
बेस्ट बोलला, सोड. अहो मग आता का मारतात?
प्रकाश, ही माझी शेवटची वॉर्निंग आहे.
ए ए मान्या, ए मान्या, जे करायचंय ते करून घे. हा माझा नंदनच चालणारच. प्रकाश इनामदार म्हणतात मला.
कसा?
जो माझ्या नादाला लागला त्याला नागवा केल्याशिवाय सोडणार नाही. समजलास? काय चालतं माझ्या भावावर?
अरे मी याच गावात जन्माला आलोय, पाहतो तुझा नंगा नाच कसा चालतोय ते.
चल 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 चल.
येतोय मी.
हा येतोय.
काय केलंस रे तू? कोणाला मारलंस?
मी टोपी फेकून मारली, एका टोपी जीव घेतला असता त्याचा.
अरे तुम्हाला उभा नाही ना
ए थांब तू, तुम्हाला बोलल्यावर आम्हाला किती राग आहे फक्त आमच्या जीवाला माहित आहे.
ए ते मान्य काहीच करू शकत नाही.
का बरं?
तुम्ही मान्य काय करते या?
अरे पण तुम्ही काय केलं असतं?
काय केलंच ते?
उगा तुम्ही म्हणता ना आम्ही का बसलोया.
नाहीतर
आणि ते माने आहे ते तुम्हाला काहीच करत नाही.
का बरं?
त्याला माहित आहे त्याने जर तुम्हाला हात लावला तर तुमचा जीव जाणार आहे. आम्ही तुमच्याकडनं बोलतोय.
असं माझा जीव जाणार आहे.
जीव जाणार, जीव जाणार म्हणजे नाव का तू मारल्याशिवाय राहते ना का आपणाला? काय काळजी करू नका, आम्ही असूच तर.
मग तुम्ही दोघं कशाला रे हराम करालो? येत टोपी तुझी.
तुम्ही काळजी करू नका, आम्ही असूच तर.
अरे असू दे, असले शंभर माने येऊ दे, त्याला भरून भरून उरलोय मी.
हो येऊ द्या.
अरे आपण दोघं कशाला आहे?
बर आता दुसरं काम झालं.
चल
किती कोटीचं काम झालं?
पण मला हे सांगा,
अंगठा माझ्या हातातच आहे स्टाम्प.
त्याच्यासाठी आपण जोरदार पार्टी करू.
तीन तीन कोटीच काम थोडं
जाऊ द्या की नंबर वन एक घ्यायला द्या. आता काम किती कोटीचं झालंय?
तुम्हाला त्याच्याशिवाय काय नाही.
हा किती कोटीचं काम झालंय?
काम किती झाले?
पण मी काय म्हणतो, आता भरपूर पैसा मिळालाय, याच्यातून तुमचा काहीतरी आनंद व्यक्त करतो.
आणि मग आणि मग
ए थांब, हे थांबा,
आ ए ढाबा ढाबा खाऊया का?
अरे असं कर ना. अरे अरे ढाबा कायच आहे. मी काय
फोक खाऊन मरतोच काय? फोका खाऊन
ढाब्यावर जाऊया का?
मी काय म्हणतोय, तुमच्या घरासाठी काय करू का मी?
कोणाच्या?
तुमच्या
नाही नाही, आम्ही उड्डाण फुलाखाली राहतो, आमच्या घरासाठी काय करू नका.
आम्हाला आम्हाला कोण नाही, आम्हाला कोण नाही.
अरे तुम तुमचे लग्न नाही अजून?
हे तुझ्या आईला, हे त्याच्या आईला, हे त्याच्या आईला म्हणतो लग्न नाही नाही लग्न आमचे रोज लग्न होते काय रे?
तुझ्या आहे ना. अरे मग मला सांगायचं काल.
आम्ही वाजवा गेलो, लग्न वाजवतोय आम्ही, वाजवा गेलो की ढेग अक्षता पडतात आमच्यावर.
अरे तसं नाही, मला जर सांगितलं असतं तर कालचा पूस महिना गेला का नाही?
हा का आम्हाला जोखत करून दिलास तुम्ही? काय अहो पका नाना,
पका
हे बरं आहे का? हे तू कुठली पेणार आहेस?
आनंदाच्या भरात नंबर वन.
तू नंबर वन पेणार आहेस?
हम्म.
मला एवढी भारीतली नको, मला ते बडीशेप मिळते ते ना.
मग
बघ कसली दारू आहे की रे
अरे
बडी हा
नाव असेल रे त्याच.
ते, काय म्हणतात त्याला, बडीशेप का काय?
अरे
बडीशेप, हा बडीशेप, बडीशेप,
दातात गुतून मरशील.
बडीशेप आपल्याला नको.
तुम्हाला खायचं काय? तुला तू काय खाणार?
उन्हाचं मटण नको.
मग
ए नान्या, ए नान्या, धाब्यावर जाऊया पण उन्हाचं मटण नको.
काय रे? अरे मग होय रे.
गोड गोड खावा काय तर गोड.
हा
गोड
हा तिघं मिळून गुलाबचे शमन खावा का?
तुमचं तुम्ही दोघं जण खावा.
गुलाबजामन गुलाबजामन
हरामखोर कुठला.
गुलाबजामन.
तुझ्या आईचा नालायक, तुझ्या तुला अकल.
अरे गुलाबजामुन म्हणतात त्याला.
मी गुलाबचं शम
अरे गुलाबजामुन, गुलाबजामुन, अरे लगा तुला अक्कल आहे का? मग ते खाण्यापेक्षा बाबासाहेबचं खाल्लेलं वाईट. माझी दारूच उतरली जळून तिकडे ते.
गोड खाया, थम्सअप पिऊया.
चला चला, तुम्हाला काय पाहिजे ते चालतो. चला
पार्टी आम्हाला पार्टी द्या, पार्टी.
मला दारू थम्सअप घालून द्या.
थांबतात घालून चल.
थम्सअप. थांबा थांबा.
पांडुरंग पांडुरंग विठ्ठला, तुझ्या पंढरीची वारी आली, नाही रे झोप लागत. तू दयाळू आहेस, तू कृपावंत आहेस, भक्तांचा भक्तांचा तू पाठीराखा आहेस. पांडुरंगा, हे ऐश्वर्य, हे संपूर्ण धन दौलत याच्यात माझा काही देखील संबंध नाही रे विठ्ठला. भक्तांच्या अगोदर तू त्यांच्या पाठीराख्यांना तू दर्शन देत असतोस. तुकाराम महाराजांच्या अगोदर त्या आवलीला दर्शन दिलंस, तुकाराम महाराजांच्या अगोदर त्या आवलीला दर्शन दिलंस, तर गोरा कुंभाराच्या मातीत शिरून त्याचं पोरग तू राखलंस. पांडुरंगा, चोखा मेळाच्या बायकोच बाळात पण केलंस. कित्येक कित्येक तरी तू अशा भक्तांना तारलंस रे पांडुरंगा. ह्या शिवरामची एकच विनंती, जन्मोन जन्मी बहुपुण्य केले तेव्हा त्या विठ्ठले कृपा केली. माणसाच्या जन्माला घालणं हे तुझं काम, पण त्याहून माळकरी बनवणं केवढं मोठं परमभाग्य आहे रे आमचं. आणि संपूर्ण वारकरी संप्रदायात ज्या वेळेस पंढरपूरला मार्ग चालू होत असतो त्यावेळेस वारकऱ्याच्या तोंडात एकच नाम असतं आणि ते म्हणजेच विठ्ठलाचं. अगदी आनंदानं गरजून संपूर्ण दिंडी कशी प्रसन्नतेनं नाचून जात असते. थकवा येत नाही की कंटाळा येत नाही. हातामध्ये टाळ घ्या. वारकरी काय म्हणतो? हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया.
हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया.
हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया. हसत नाचत पंढरीला जाऊया.
पाऊस पडला चिखोल झाला, भिजला हरीचा विणा. पाऊस पडला चिखोल झाला, भिजला हरीचा विणा. भिजला हरीचा विना मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या.
हातामध्ये
टाळ घ्या, खांद्यावर वेणा घ्या,
हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया. पांडुरंगा, वर्षाच्या किती वाऱ्या असतात? वर्षाच्या वाऱ्या वारकऱ्यांना माहीत पाहिजेत. खरंच पंढरपूरचा विठ्ठल माझा पांडुरंग विठ्ठला. आणि वर्षाच्या वाऱ्या करत असताना वारकऱ्याच्या पायात पायतान नसतं, पायी वारी करायची, उपास तापास करायचा, सर्व संसार वाऱ्यावर सोडायचा आणि पंढरपूरच्या विठ्ठलाला भेटायसाठी जायचं. अरे पांडुरंगा, पांडुरंग विठ्ठल.
सगळा भागला महापुराला, पाणी लागलं चढायला. सगळा भागला महापुराला, पाणी लागलं चढायला, पाणी लागलं चढायला. रुक्मिणी बोले विठ्ठलाला, पुंडलिका तुला बुडाला.
हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर
वेणा घ्या, टाळ घ्या, खांद्यावर वेणा घ्या.
हातामध्ये हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत जाऊया.
पंढरीला हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया.
आ पांडुरंगा विठ्ठला, पांडुरंग. संसारी माणसाचं दर्शन घेऊ नका. पांडुरंगानं मला संसारात अडकवलं आणि पंढरपूरच्या वारीला निघायचंय मला.
त्याच बोल विठ्ठलाला जन्म
आम्हा दिला, दास म्हणून विठ्ठलाला जन्म आम्हाला दिला, जन्म आम्हाला दिला तुझ्या चरणावरी घाला. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावर वीणा घ्या, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया, हसत नाचत पंढरीला जाऊया.
यात्रा कमिटीने कोण पुढे असले त्याने ग्रामपंचायत मध्ये हजर राहणे. यात्रा कमिटीने कोण पुढे असते त्याने ग्रामपंचायत मध्ये हजर राहणे. आणि नामदेव ड्रायव्हर समाज चांगला चालू होता एकशे एक रुपये दिले आभार.
पांडुरंगा, तुझं दर्शन घेण्यासाठी मी आतुर झालोय, तुझं दर्शन घेण्यासाठी मी आतुर झालोय, तुझं दर्शन घेण्यासाठी मी आतुर झालोय. पंढरपूरची वारी आता जवळ आली आहे, आळंदीची वारी जवळ आली आहे. पांडुरंगा, माझ्या माऊलीचं देखील मला दर्शन हवंय. खाली बसा, खाली बसा. आणि तुमचं दर्शन मला घेतल्याशिवाय चैन पडत नाही. पंढरपूरचा विठ्ठल वेगळं स्थान आणि माझ्या आळंदीचं स्थान ज्याप्रमाणे बॅटरी चार्जिंग होत असते त्याप्रमाणे वारकऱ्याची बॅटरी चार्जिंग करण्यासाठी वारकरी आळंदीला जात असतो. पांडुरंगा, अशीच सद्बुद्धी मला दे रे, अशी सद्बुद्धी दे, तोंडातून वाईट शब्द कुणाला जाऊ देऊ नकोस, कुणाचं मन दुखेल असं मला कधीच बोलून माझ्या वाणीतून येऊन देऊ नकोस. पांडुरंगा, हीच तुझ्या चरणी माझी प्रार्थना आहे रे, हीच प्रार्थना आहे.
बस झालं हे. नुसता इठ्या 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 इठ्याच नुसता आहे. काय त्या इठ्याने केलं तुमचं? काय इठ्यानं चांगलं केलं? हं?
शारदा,
घरात बसलं विठ्या, सकाळ उठलं विठ्या, घरातलं काय काम धंदा सुचत नाही, नुसतं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय केलं त्या विठ्ठलानं तुमचं?
शारदा, जरा शांत हो.
काय शांत हो, काय शांत हो?
अगं माझं ऐक, माझा पंढरपूरचा विठ्ठल त्या विठेवरती उभा राहिलाय.
हा
अगं तुझं तरी वाईट त्यानं काय केलंय ग म्हणून त्याच्यावरती रागराग करतेस तू?
आओ अहो पण मी काय म्हणते, तुम्ही ऐकलत का?
काय काय
नुसतं तर तुम्ही विठ्ठल विठ्ठल करत बसला, ही घरातली कामं कोण करणार? तुम्हाला माहित आहे भाऊजी सगळे एकटेच काम करतात. त्यांनी पण अजून तो लहानच आहेत. त्यांनी एकटं मळ्यातलं सगळं करायचं, घरातले कामधंदा करायचा, आणि तुम्ही काय नुसतं विठ्ठल विठ्ठल, ह्याचे छूट काय सुचतच नाही तुम्हाला.
शारदा, जरा शांत हो. अगं माझा मानाजी मला कधीच वाईट बोलला नाही. एक दिवस मी मळ्यात निघालो, त्याला म्हणलं मदत करावी कामात, काहीतरी मळ्यात काम करू लागावं, तर वडाखाली मला भेटला आणि मला म्हटलं दादा निघाला कुठं? मानाजी तू काम करतो ते तुला हातभार लावण्यासाठी मी मळ्यात निघालोय. मानाजीनं मला काय बोलावं?
काय
चालता हो घरी, मळ्यात यायचं नाहीस. अरे तुझा भाऊ अजून घर झाकत आहे, मी काम करणार आहे, तू काम करायचं नाही.
बरोबर आहे त्यांचं. तुम्ही थोरले आहात, भाऊ जर असला तर वडिलासारखा आहात तुम्ही, तुमचे मानपान राखतात, म्हणून का आपण त्यांनी म्हटले म्हणून तसंच वागायचं का? अहो एकट्याच्या जीवावर सगळा भार टाकायचा, एवढंच काय?
शारदा, तू माया लावतीस, आईची माया त्याला देतेस तू.
हो
आईची माया देतेस तर माझा भाऊ देखील तुझ्या बरोबर दिलासारखं नाही वागत ग वेडे.
अहो मी तर का त्यासनी धीरासारखं वागवते का?
असू दे काय, हे बघ सारं काय व्यवस्थित होईल. एक वेळ त्याचं लग्न झालं, एक वेळ त्याच्या डोक्यावरती तांदूळ पडले की माझं थोरलं पण संपलं असं मी म्हणणार आहे.
आहो त्यांचं लग्न करायचंच आहे, पण आपली मुलगी सुद्धा आता मोठी झाली आहे, तिच्या लग्नाचं काय तर बघायला नको का?
हो
तुम्ही सारखं ते विठ्ठलाच्या नादात बसला तर आपल्या परपंचात लक्ष कधी लागायचं तुमचं? सांगा ना मला.
सा साचा सारा योग जुळवून माझा विठ्ठल आणेल. माझ्या ज्योतीची काळजी मी काय म्हणून करावी? अगं माझ्या ज्योतीची काळजी त्याला आहे. मी काय वाईट वागलो ग? मी सारखं नाव त्याचं घेतोय, मी सारखं नाव त्याचं मुखात घेतोय. माझ्या पोरीचं चांगलं करणारा माझा पंढरपूरचा पाटील आहे ना, ते सगळं बघा.
हम्म बरे बरे, पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल, तो काय जागेवर हलत नाही आणि यांचं काय काम होत नाही.
पांडुरंग.
आपण हल्ल्याशिवाय होत का काम?
काय दोघांची सारखी भांडणं?
अगं बाई भाऊजी.